नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. भोलेनाथ ट्रेडिंग कंपनीला भीषण आग. सोलापूर हैदराबाद हायवेवर जकात नाक्याच्या पाठीमागे भोलेनाथ ट्रेडिंग कंपनी बारदाना गोडाऊनला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत करोडोचे नुकसान झाले. ही घटना पहाटे पाचच्या सुमारास घडली. या ठिकाणी अग्निशामक दलाचे जवान, तेथील कामगार व स्थानिक नागरिक धाव घेऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला. काही काळानंतर आग आटोक्यात आली व त्यानंतर अग्निशामक दलाचे प्रमुख अधिकारी चॅनलशी संवाद साधताना.
त्याच्यामध्ये तर आम्ही या लोकांना सांगितलं की बाबा आम्हाला जवळपास पाणी असेल तर इथून सांगा, इथून भवानीपेठमधनं भरून येणे आणि परत या ठिकाणी पाणी मारणे तेवढा रिझल्ट येत नाही त्याच्यामध्ये. तर यांनी सांगितल्यानंतर प्रायव्हेट मालकाने प्रायव्हेट टँकर्स मागून घेतले त्याच्यामध्ये आणि प्रायव्हेट टँकर्स येऊन आपल्या गाडीत पाणी घालतात आणि आपल्या गाडी प्रेशरने त्याच्यावर आपण पाणी मारतो. त्याच्यामध्ये सध्या तीन गाडी आपण या ठिकाणी मागवलेल्या आहे आणि जे सी बीचा आपण याची मदत घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये बारदाने जे असतात पाणी मारल्यानंतर जड होतात त्याच्यामध्ये, तर ते काढता येत नाहीत म्हणून जे सी बीची मदत घेऊन आपण ते माल सगळा पूर्ण बाहेर काढून त्याच्यानंतर पाणी त्याच्यावर व्यवस्थित मारल्यानंतर आग ही विझणार आहे त्याच्यामध्ये.
आज यांचं कोट्यवधीचं नुकसान झालेलं याला जबाबदार कोण आहे?
ही जबाबदारी जेव्हा मालक हे बांधत असतो तेव्हा याचं प्रिकॉशन्स मेजर्स काय असतात की बाबा आपण हे बांधतो त्याच्यामध्ये हे माल ठेवतो, हे माल कसं आहे, फ्युचरमध्ये याला आग लागू शकते का, जर आग लागली असेल त्याला काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, किंवा ह्याची परमिशन देणं इतर घेतलं आहे का, किंवा ह्याची फायर ब्रिगेडची परमिशन घेतली का, ह्या गोष्टी पाहणं महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये हे नाक्याच्या बाहेर आहे, नाक्याच्या बाहेर असल्यामुळं महापालिकेचा यांचं काय म्हणजे हे नसतं त्याच्यामध्ये. हे गोडाऊन्स हे एकच गोडाऊन नाही याच्यामध्ये, तुम्ही जर अजून या ठिकाणी बघितलं तर एवढे गोडाऊन्स आहेत त्या ठिकाणी, एकाचंही परमिशन त्याच्यामध्ये रितसर नाही आहे. प्रत्येकाला आम्ही जेव्हा जातो आमच्या बघण्यात तेव्हा सांगत असतो की प्रिकॉशनरी मेजर्स तुम्ही घ्या, याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा माल असतो तुमचा त्याच्यामध्ये, तर ते प्रिकॉशनरी मेजर्स जे असतात ते घेणं हे प्रत्येकाचं काम आहे. त्याच्यामध्ये सर्व गोष्टी फायर ब्रिगेडचे लोक आग लागल्यानंतर येऊन विझवणे हे अपेक्षित नाही सध्या तरी. त्या ठिकाणी प्रिकॉशनरी मेजर आपण जेव्हा माल ठेवतो तेव्हा मी माल कुठला ठेवतो त्याच्यामध्ये, पोते ठेवतो आपण, कापूस ठेवतो, सूत ठेवतो, कारखाना उघडतो, गोडाऊन करतो, तर ह्याच्यामध्ये आग लागण्याच्या लागण्याची शक्यता जी असते ती विचारात घेऊन आपण त्या ठिकाणी प्रि प्रिकॉशनरी मेजर्स आपण घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये एकही फायर सिलेंडर्स तुम्हाला दिसतात का बघा त्याच्यामध्ये, किंवा आग लागली असते त्याच्यामध्ये, किंवा ह्याला आता डोर्स जे आहे त्याच्यामध्ये एवढा माल याने भरून ठेवलेला आहे याच्यामध्ये की वरच्या पर्यंत हे माल त्याच्यामध्ये भरलेलं होतं. तर हे प्रिकॉशनरी मेजर्स घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. फायर ब्रिगेडचे लोक येतात, पाणी मारतात त्याच्यामध्ये, आग विझवतात, परंतु त्यापेक्षाही आपल्या मालाचं प्रिकॉशन आपण जर हे ठेवलं तर संभाव्य धोका का उद्भवू शकतो याच्यामध्ये.
ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋ ಶಕ್ಯತೆ ಇರ್ತದೆ. ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಮನುಷ್ಯರು ನಮ್ಮಂಗೆ
तर याचं जर आपण थोडंसं जरी हे केलं असेल तर एवढं नुकसान होणारच नाही त्याच्यामध्ये.
ಅವ್ರ ಟಂಕರ್ ಮಾಡ್ರಿ ಹಂಗ. ಮತ್ತೆ ಗಾಡಿಗಳು ಏನದಲ್ಲ ಖಾಲಿ ಆಗಣ ಮತ್ತೊಂದು ಕಂಟಿನ್ಯೂ ಬಂದಿಲ್ಲ ಗಾಡಿಗಳಿಂದ ಒಂದಾನ ಒಂದು ಬಂದಿಲ್ಲ ಈಗ.
तर प्रत्येकाचं माझं नम्र आव्हान हेच राहील की बाबा आपण ज्या वस्तू ठेवतो की जे आगीसाठी पॉसिबिलिटी असते, आग लागण्याची पॉसिबिलिटी असते. तर त्या दृष्टीने प्रिकॉशनरी मेजर्स घेऊन तुम्ही आम्हाला फायर ब्रिगेड लोकांना सांगा की साहेब आम्ही इथं गोडाऊन बांधतोय, त्याच्यामध्ये थोडंसं आम्हाला येऊन हे फायरच्या संबंधी आम्हाला थोडं मार्गदर्शन करा सांगा. तर आमची ट्वेंटी फोर आवर्स सेवा आहे, कधी बी तुम्ही सांगा या ठिकाणी येऊ आपण. प्रिकॉशनरी मेजर्स का आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना सांगू. याच्यामध्ये भले हे हाती बाहेर असू द्या, परंतु आपण या ठिकाणी येऊन त्यांना आपण मार्गदर्शन करू त्याच्यामध्ये की जेणेकरून अशी दुर्घटना घडून लाखो रुपयाचं नुकसान होणार नाही त्याच्यामध्ये. आणि जरी लागली समजा तर त्याच्यामध्ये फायर एक्सटिंग्विशर्स असतील, फर्स्ट एड फायर इक्विपमेंट्स असतील, छोटे छोटे स्प्रिंकलर्स असतील, हे अगदी छोट्या गोष्टी. आता यांचं माल जरी जळाला, ह्याने साधारणपणे आता नुकसान जरी सांगितलं तरी ह्याच्यामध्ये प्रिकॉशनरी मेजर जर त्यांनी घेतलं तर किती खर्च आला असेल? जास्त नाही, चार ते पाच लाखामध्ये ह्यांनी कायमस्वरूपी ह्या गोडाऊनमध्ये त्यांनी गोडाऊन पाडेपर्यंत ते फायर सिस्टीम याच्यामध्ये अडॉप्ट केलं असतं, त्याच्यामध्ये राहिलं असतं ते फक्त चार ते पाच लाखाच्या खर्चामध्ये. आणि एवढे सुद्धा गरज नाही, फायर ब्रिगेडची गरज नाही, ऑटोमॅटिक सिस्टीम असते. तुम्ही फक्त फायर ब्रिगेडची गाडी आली की एवढं सांगू शकता की आग विझली, तुमची गरज नाही, परत जावा तुम्ही. सगळी सिस्टीम हे ऑटोमॅटिक अशी यंत्रणा सध्या उपलब्ध आहे बाजारामध्ये, कमी दरामध्ये उपलब्ध आहे. आता इथून आम्ही तिथपर्यंत गोडाऊन बघतो त्याच्यामध्ये आता मी कमीत कमी नाही तर या भागामध्ये कधी आलो तर मी सगळे गोडाऊन या जवळपास चेक केलेत, कोणीही प्रिकॉशनरी मेजर घेत नाही. आग लागली तेव्हा बघू आपण काय असं तसं म्हणतात. इन्शुरन्स असतं त्याच्यामध्ये, परंतु इन्शुरन्स शंभर टक्के कव्हर होतंय का नाही का सांगता येत नाही त्याच्यामध्ये. परंतु precaution is better than cure. थोडं जरी तुम्ही काळजी घेतला त्याच्यामध्ये तर हे निश्चित अशा दुर्घटना घडणार नाहीत. जरी घडल्या तरी ते कमी ह्याच्यात घडतील असं आमचं म्हणणं आहे याच्यामध्ये. आता हे गोडाऊनला फायर झालं याच्यामध्ये. आता याच्या याच्यामधले जे सिस्टीम आपण जर पाहिलं, तुम्ही जरी पाहिलं तुमच्या निदर्शनास येईल त्याच्यामध्ये की बाबा प्रिकॉशनरी मेजर्स काहीच नाही याच्यामध्ये. प्रिकॉशनरी मेजर्स घेतले असेल तर निश्चितच एवढं नुकसान आहे त्यांचं झालं नसतं.
आज आग लागली या कारणानं, आज फायर ब्रिगेडच्या शासनाच्या ह्याच्यामध्ये पाणी नसल्या कारणानं आज आपण प्रायव्हेटमध्ये जे पाणी येत आहे ते पाणी फायर ब्रिगेडच्या ह्याच्यामध्ये टाकून आपण आग विझू शकतो. का पाण्याची कमतरता आहे का फायर ब्रिगेडला?
तर मला सांगा की आता ह्या गाडीत जेव्हा भरून आली तेव्हा पाणी होतं का नव्हतं?
येताना पाणी होतं.
येताना पाणी होतं. जेव्हा आपण याच्यावर आगीवर पाणी मारतो तेव्हा पाणी संपतंय. तेव्हा तुमच्या जर इथं पाणी अवेलेबल झालं जागेवर तर लगेच क्विक ॲक्शन होऊ शकते. आता समजा तुम्ही म्हणता महाराष्ट्र महापालिकेला पाणी आहे का, कमतरता आहे का? मला सांगा, आमच्याकडे पाण्याची अजिबात कमतरता नाही. इथून जर गाडी भवानीपेठला गेली, एक घंटाभर भरून इथे यायला लागेल. एक घंट्यामध्ये ही आग ॲज it is तशी राहील. तर एक आपण सप्लिमेंटरी म्हणून त्या लोकांना हे प्रायव्हेट टँकर्स मागवलेले आहेत. तुम्ही जर प्रायव्हेट टँकर नको म्हणला तर ते परत जातील, त्याच्यामध्ये काय नाही आहे. आमची गाडी पाणी आणेल, कुठून जाणार, भवानीपेठमधनं पाणी आणेल, तोपर्यंत ही आग तसंच राहणार आहे, वाढणार आहे. एक गाडी पाणी मारलं, परत येईपर्यंत वाऱ्याने परत तशी आग लागणार आहे. तर ह्या लोकांची जर मदत आपल्याला होत असेल याच्यामध्ये आग विझवण्यामध्ये, अडचण काय याच्यामध्ये?
आग आज आग लागल्या का पासून जे लोक प्रायव्हेट लोक पण आपल्याला मदत करतात, मग ते अजून आज तुमचे कर्मचारी इथं कमी कमतरता आहे का कर्मचाऱ्यांची?
हं. हां, आमच्या गाडीवर महापालिकेने दिलेले जे लोक आहेत ते लोक आपले फायर ब्रिगेडचेच आहेत त्याच्यामध्ये आणि तेच लोक आता सध्या तुम्हाला दिसत असेल तर ते आमचे लोकच सर्व काम करत आहेत त्याच्यामध्ये. आणि अ, महापालिकेने जे दिलेले कर्मचारी आम्हाला आहेत, प्रत्येक गाडीवर दोन तीन जे आहेत कर्मचारी ते काम करत आहेत त्याच्यामध्ये.
आता आपण हे आग लागण्याचा दो दोषी कोणाला ठरवता?
फायर ब्रिगेडचं काम जे आहे सेवा करणे, हे
शासन आहे का वीज महामंडळ आहे का आपलं अग्निशामक दल आहे?
फायर ब्रिगेड. अग्निशामक दल हे विझवण्यासाठी आलेलं आहे.
विझवण्यासाठी आलेलं आहे का?
आम्हाला जर हे माहिती आम्हाला जर माहिती झालं असतं आग लागणार आहे, जर असं जर आम्हाला समजलं असतं तर आम्ही इथे येऊन थांबलं असतं, आग लाग लागली दिलं नसतं.
कमतरता आहे ना ते?
आणि आमचे लोक सकाळपासून काम करतात. आपण जे म्हणता फायर ब्रिगेड दोषी आहे का याला, तर हे तुम्ही स्वतः विचार करा की बाबा फायर ब्रिगेडचे लोक येऊन आग लावलेत का, हे असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही विचार करा की आपण हे विचारतो ते कितपत आपलं तथ्य आहे. दुसरं हे जे लागलेलं जे आहे, तुम्ही दुसरा प्रश्न काय विचारलं
आग लागण्याचं कारण दोषी कोणाला ठरवता?
तर याच्यामध्ये आग ही एक आपत्ती, हे दुर्घटना आहे. याच्या
Maharashtra police news चोवीससाठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.